CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पुष्प प्रदर्शनाची परंपरा युवकांनी जपावी, सुहास दिवसे. एम्प्रेस गार्डनमध्ये पुष्प प्रदर्शन आजपासून नागरिकांसाठी खुले. एम्प्रेस गार्डन येथील पुष्प प्रदर्शनाचा हा वारसा आजच्या युवकांनी देखील जपावा. पुण्याला लाभलेला हा वारसा आहे, तो आपण जपलाच पाहिजे, असे मत पुण्याचे कमिशनर आणि डायरेक्टर ऑफ लँड रेकॉर्ड्सचे डॉक्टर सुहास दिवसे यांनी व्यक्त केले. एम्प्रेस गार्डन फ्लॉवर शो दोन हजार पंचवीस प्रदर्शनाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी the Agri Horticultural Society of Western India President Pratap Pawar, संस्थेचे मानद सचिव सुरेश पिंगळे, विश्वस्त अनुपमा बर्वे, सुमन किर्लोस्कर, डॉक्टर श्रीनाथ कवडे, बाळासाहेब शिवरकर, प्रशांत चव्हाण आदी उपस्थित होते. सुहास दिवसे म्हणाले, संपूर्ण महाराष्ट्रात हा मोठा इव्हेंट आहे. हा इव्हेंट एका सणासारखा साजरा होतो. उद्घाटनापूर्वीच इथे पुणेकरांनी प्रचंड गर्दी केली होती. हा पुण्याला मिळालेला वारसा आहे, जो पुढेही असाच चालू राहावा. प्रतापराव पवार, सुमन किर्लोस्कर या ज्येष्ठांनी अविरत प्रयत्न करून ही परंपरा जपली आहे. आता अनेक युवकांनी ही परंपरा जपण्याचे हाती घेतले आहे. ते पुढे असेच यशस्वी होतील. या तीन दिवस चालणाऱ्या इव्हेंटमध्ये अनेक वेगवेगळे फुलझाडी, नवीन तंत्रज्ञान वापरून अनेक वृक्षांची लागवड केली आहे, तेही तुम्हाला पाहायला मिळतील. तर सर्व पुणेकरांना आवाहन आहे की या प्रदर्शनीला नक्की भेट द्या. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.
आज इथे फुलांचं प्रदर्शन एम्प्रेस गार्डनमध्ये आदरणीय प्रतापरावजी पवार यांच्या हस्ते झालेलं आहे. त्याबरोबर आपल्या शासनाचे दिवसे साहेब हे या ठिकाणी, परंतु हे गार्डन फार वैशिष्ट्यपूर्ण आहे. यामध्ये फार जुनी जुनी झाडांच्या जाती, जुनी झाडं असं आहे आणि त्यामध्ये नवीन आता फुलांच्या बाबतीमध्ये ह्या गार्डनने फार मोठी प्रगती केलेली आहे. पुणे शहराला पूर्वी फुलांचं शहर म्हणायची एक काळ वेळ आला होता आणि त्यामध्ये एम्प्रेस गार्डनचा भाग होता. एवढं मोठं गार्डन या कमिटीने, त्यात सुरेशरावजी पिंगळे असेल, सुमनताई किर्लोस्कर असेल, प्रतापरावजी असेल, या सगळ्या लोकांनी जपून ठेवलं. हे पुण्याचं वैभवाचं सुंदर अशी ही गार्डनची वास्तू आहे आणि खऱ्या अर्थाने ही वास्तू अशीच चांगली राहावी. आणि खऱ्या अर्थाने अनेक वर्षापूर्वी गुलाबाचे प्रदर्शन हे लोक आदरणीय कैलासवासी जयंतरावजी टिळेकर यांनी फुलांच्या प्रदर्शनाची पुण्यात सुरुवात केली आणि ते एम्प्रेस गार्डन त्यामध्ये एक महत्त्वाचं होतं. असं हे म एम्प्रेस गार्डन यामुळे पुण्याच्या नागरिकांना अनेक फुलांच्या आवडी होतील. आपल्याही बागेत, आपल्या घरात, आपल्या परिसरातील महानगरपालिकेच्या मध्ये अशी फुलं आणि गार्डन करण्याची एक प्रोत्साहन मिळेल. आजच्या याला पुणे महानगरपालिके माजी उद्यान सुप्रिटेंडेंट खैरे साहेब जे आहेत, असं एक पुण्याला अत्यंत डोळ्याला आनंददायक आणि हवामानाला, पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत असा हा चांगला कार्यक्रम आयोजित केला. याबद्दल मी मनापासून आयोजकांचं धन्यवाद व्यक्त करतो. पुणेकरांचा एक सामान्य नागरिक म्हणून मी त्यांचं बी या ठिकाणी अभिनंदन करतो.
मराठीमध्ये ना? मी दरवर्षाप्रमाणे यंदाही आपण हा फ्लॉवर शो केलेला आहे आणि याच्यामागे जे सगळे यशस्वी झालं आहे की त्याच्यामध्ये जे काही सौंदर्य नटलेलं आहे, त्याच्यामागे आमच्या लोकांचे सहा सहा महिन्याचे कष्ट, दिवस अहोरात्र काम करून आणि त्याच्यामुळे आज फ्लॉवर शोचं हे सौंदर्य आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतं. त्याच्यामागे लोकांना त्याची फुलझाडांची, निसर्गाची आवड निर्माण व्हावी, त्यांना जर करावंसं वाटतं तर मार्गदर्शन मिळावं, हा एम्प्रेस गार्डनचा हेतू आहे. आणि छान जागा, इथे लोकांना यावंसं वाटतं, त्यामुळे हजारो लोक आता इथे यायला लागलेत, आपला वेळ थोडा निसर्गाबरोबर घालवतात, ही समाधानाची गोष्ट आहे. सर्व विश्वस्त हे या दृष्टीने अहोरात्र वर्षानुवर्ष काम करत आहेत आणि त्याला सरकारची पण आम्हाला चांगली साथ आहे, त्यामुळे या गोष्टी आपण करू शकलेलो आहोत. सातत्याने सुधारणा करणं, ते नवीन शिकवणं या दिशेने आमचे प्रयत्न राहतील आणि माझी खात्री आहे की त्यातून समाज प्रबोधन आणि नैसर्गिक जपणूक या दोन्ही गोष्टी उत्तमपणे होऊ शकतील. धन्यवाद.